महावितरणचा ग्राहकांना विजेचा जोरदार शॉक. तीनशे रुपयाऐवजी थेट तीन हजार ते चार हजार रुपये बिल. ग्राहक संतप्त, निषेधाची लाट. नमस्कार, आपण पाहत आहात Vainganga News Live network. Pombhurna तालुक्यातील नागरिकांना अचानक आलेल्या वीजबिलांच्या प्रचंड वाढीने धक्का बसला आहे. जिथे दरमहा विजेचे बिल तीनशे ते चारशे रुपये येत होते, तेथे यंदा स्मार्ट मीटर बसवल्यानंतर एकदम तीन हजार ते चार हजार रुपये इतके बिल आले आहे. हे बिल बघून सामान्य ग्राहकांचे धाबे दणाणले असून संपूर्ण तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. ग्राहकांच्या तक्रारी, घर बंद तरीही बिल हजारोंमध्ये. ग्राहकांनी सांगितले की घरात कोणीही नसतानाही स्मार्ट मीटरद्वारे हजारोंचे बिल लावण्यात आले. काही ग्राहक गावाबाहेर कामानिमित्त गेलेले होते, घरे बंद होती, तरीसुद्धा वीज वापर शून्यावर असताना हजारोंचे बिल आले. स्मार्ट मीटर की स्मार्ट लूट? महावितरणकडून स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरू असून या स्मार्ट मीटरमध्ये चुकीचे रीडिंग दाखवल्याचे आरोप नागरिक करत आहेत. यामागे माफिया व ठेकेदार यांचे साटेलोटे असल्याचा संशय नागरिकांकडून व्यक्त होत आहे. कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय आणि ग्राहकांची परवानगी न घेता घरांमध्ये स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. हक्क व अधिकारांचा स्पष्ट भंग. ग्राहकांच्या हक्कांचे व अधिकारांचे मोठ्या प्रमाणावर उल्लंघन होत आहे. विद्युत अधिनियम दोन हजार तीन आणि ग्राहक संरक्षण कायद्यानुसार ग्राहकांना कोणताही बदल करताना पूर्वलिखित सूचना देणे बंधनकारक आहे. अभिप्राय घेणे व सुनावणीची संधी देणे आवश्यक आहे. चुकीचे बिल दिल्यास पुनरावलोकन व सुधारणा करण्याचा हक्क आहे. महावितरणकडून या सर्व नियमांचा मोठ्या प्रमाणावर भंग होत असल्याचे निदर्शनास येत आहे. न्यायासाठी ग्राहकांचा लढा सुरू. ग्रामीण भागातील नागरिकांनी महावितरण कार्यालयात धाव घेत तक्रारी नोंदवायला सुरुवात केली आहे. अनेक ठिकाणी ग्रामसभा घेऊन एकत्रित निवेदने दिली जात आहेत. ग्राहक मागणी करत आहेत की स्मार्ट मीटरची फेरतपासणी करण्यात यावी, जुने रीडिंग आणि मीटरची तुलना करण्यात यावी, चुकीची बिलिंग करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, योग्य चौकशी करून सामान्य ग्राहकांना दिलासा द्यावा. आमच्या मागण्या: स्मार्ट मीटर लावण्याआधी ग्राहकांची लेखी संमती बंधनकारक करावी. बिलात मोठा फरक असेल तर तीन सदस्यीय तज्ज्ञ समितीमार्फत चौकशी व्हावी. गरिबांना चुकीच्या बिलामुळे वीज तोडण्याची कारवाई थांबवावी. या प्रकारांची हायकोर्ट न्यायमूर्तीच्या देखरेखीखाली चौकशी व्हावी. स्मार्ट मीटर घोटाळ्याची चौकशी आर्थिक गुन्हे शाखेमार्फत व्हावी.
आपल्याकडचे मीटर लावले होते.
सरकार व महावितरणला जाग यावी.
त्यांनी माहीत आहे का ते न सांगता, न कोण विचारता आपल्याकडे माहीत आहे का पैसे वसूल करून मीटर लावण्यात आले.
हा विषय केवळ एका तालुक्यापुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रभर अशाच प्रकारच्या तक्रारी आल्या आहेत.
ते मीटर न जबरदस्ती मीटर लावले, न विचारता, न लावल्या कसे लावले तुम्ही?
ही बाब राज्य सरकार, ऊर्जा मंत्रालय व लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने घेणे अत्यंत आवश्यक आहे.
त्यांच्याकडून ऑफिस आला का?
अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलनाशिवाय पर्याय उरणार नाही.
कन्फर्म न विचारता पैसे काऊन घेतले बा?
कृपया आमच्या छोट्याशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
त्यांच्याकडून पैसे घेतले किंवा नाही, एम एस सी बी जबाबदार आहे.
यावर तुमचं काय मत आहे हे कमेंट करून कळवा. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, आपण Vainganga News Live नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महावितरणच्या अनागोंदी कारभाराचे ग्राहक कसे बळी पडले आहेत आणि जो तीनशे रुपये चारशे रुपये बिल येत होता महिन्याला, तो चार हजार, पाच हजार, सहा हजारवर गेला आहे. त्यामुळे इकडल्या ग्रामीण भागातला जो ग्राहक वर्ग आहे, वि विजेचा ग्राहक वर्ग, तो संतापलेला आहे. आणि आजच हे देवाडा बुजुर्गचे ग- काय ना विनोद चुदरी हे महावितरणच्या कार्यालयात जाऊन आले, अधिकाऱ्यांशी बोलून आले, परंतु त्या त्यांचा काही उपयोग झालेला दिसत नाही.
विनोद चुदरी. विनोद चुदरी.
त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची व्यथा. तुमचं नाव काय?
मी विनोद चुदरी बोलत आहो. मी देवाडा भोजमध्ये काम करतो. रोजी रोट रोजी रुट रोजी रोटीनुसार काम करतो मी. माझ्या ग्राहक विभागामध्ये इलेक्ट्रिशियनचा ऑलरेडी फॉल्ट आहेच, तरी पण मला वीज बिलाचं गेल्या महिन्यामध्ये तीनशे चाळीस रुपयाला आत आलं होतं. हे जे नवीन मीटर लावले होते हे मीटर डायरेक्ट अठराशे दहा रुपये आलं. हे मीटर कसे का ब लावले, कोणाला विचारून लावले, कशाबद्दल लावले, एवढं बिल कसं? बाकीच्या महिन्यापासून आम्ही जे वीज बिल भरत आहोत, पस्तीस युनिट, तीस युनिट, दहा युनिट असे भरत आहोत. एवढा एकशे एकचाळीस एकशे शहाऐंशी युनिट कसे का बदलले, याची तत्काळ माहिती माहीत आहे का मी भाऊ आमच्याकडे देत आहो.
आणखी पुन्हा काही ग्राहक आहेत का?
ग्राहक आहेत आमच्याकडे Pombhurna तहसीलमध्ये. हां, आमचे दहा जण ग्राहक आले होते. आपले स विलास मशाकेत्री, आरेकर जी आहेत, सगळे दहा जण ग्राहक आले होते. सध्या तिथं उपलब्ध नाही आहेत, त्याच्यामुळे त्याला काही नाही, नंतर येतो म्हणून सांगितले आहे. झालं.
थांब एक मिनिट. हो, झाला.
हां, आपल्याकडे जे मीटर लावले होते त्यांनी माहीत आहे का मीटर न सांगता न कोण विचारता आपल्याकडून माहीत आहे का पैसे वसूल करून मीटर लावण्यात आले. हे मीटर न जबरदस्ती करता लावल्यात, न विचारता न कारणास्तव कसे लावले गेले, त्यांच्याकडून नोटीस आला का, कन्फर्म न विचारता पैसे काहून घेतले बा, त्यांच्याकडून पैसे भेटते किंवा नाही, हे एम एस सी बी जबाबदार राहील.